नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नगर जिल्ह्यातील नगर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या नगर विधानसभा मतदारसंघामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील अहमदनगर महानगरपालिका आणि अहमदनगर सीबी या क्षेत्राचा समावेश होतो. जवळपास सर्व हा शहरी लोकसभा विधानसभा मतदारसंघ आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या अहमदनगर विधानसभा मतदारसंघास दोनशे पंचवीस क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नगर जिल्ह्यामध्ये एकूण बारा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे शिर्डी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत, तर सहा विधानसभा मतदारसंघ हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात आणि हा अहमदनगर विधानसभा मतदारसंघ देखील या अहमदनगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा ॲरोच्या माध्यमातून इथं हा अहमदनगर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने अत्यंत छोटा, कारण शहरी लोकसंख्या असल्या कारणाने फार दाट लोकवस्ती या लो विधानसभा मतदारसंघात असल्या कारणाने क्षेत्रफळाने छोटा असल्याचं दिसून येतं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संग्राम जगताप हे विजयी झाले होते. त्यांना एक्क्याऐंशी हजार दोनशे सतरा मते मिळाली होती. त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे अनिल राठोड यांना सत्तर हजार अठ्याहत्तर मते मिळाली होती. अशा प्रकारे अकरा हजार एकशे एकोणचाळीस मताच्या मताधिक्याने संग्राम जगताप हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. या मतदारसंघातून दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत अनिल राठोड हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते.
पंचवीस वर्षापासून अनिल राठोड यांचं वर्चस्व या विधानसभा मतदारसंघावर होतं, परंतु दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढल्या कारणाने मोठ्या प्रमाणात म-, मतविभाजन झालं आणि त्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार संग्राम जगताप यांना झाला आणि ते दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विजयी झाले आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील संग्राम जगताप यांचा विजय झाला. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच संग्राम जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांनी शिवसेनेचे अनिल राठोड यांचा पराभव करून ही चौदाची निवडणूक जिंकली. भाजपच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं आणि नोटाला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि या एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत संग्राम जगताप यांनी अनिल राठोड शिवसेनेचे उमेदवार यांचा पराभव केला होता. एम I एमच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. आता दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शक्यतो या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे, कारण संग्राम जगताप हे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर असल्या कारणाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून या मतदारसंघातून उमेदवार दिला जाण्याची शक्यता आहे. परंतु महायुती आणि महाआघाडी कायम राहते की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.